राजसाहेबांनी Eknath Shinde साहेबाबद्दल टीका करू नये. तुम्ही एकनाथ साहेब शिंदे साहेबांची बरोबरी करू शकत नाही.
शिवसंकल्प अ, प्रशिक्षण अभियान जे आहे हे राबवले जात आहे.
हा.
काय नेमकी संकल्पना आहे?
बघा, कार्यकर्त्यांनी उन्हाळपणे काम न करता शिस्तीत काम करावं. पक्षाच्या योजना, सरकारच्या योजना आणि हे सगळ्या जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. प्रॉपर प्रचार झाला पाहिजे. नाहीतर कुठल्या तरी एखाद्या विषय घेऊन विरोधी पक्ष येतो आणि आमची सगळी कामे मागे पडतात. त्याच्यामुळे कार्यकर्ता शिक्षित झाला पाहिजे, प्रशिक्षित झाला पाहिजे. त्याला इंस्टाग्राम, त्याला फेसबुक, त्याला फेस्टा हे सगळं चालवता आलं पाहिजे आणि लोकांपर्यंत पोहोचता आलं पाहिजे. जे काही कामं आम्ही करतो, आमचे नेते करतात, पक्ष करतो, ही कामं प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. हा याच्या मागचा हेतू आहे की कार्यकर्ता हा अ, रात्रंदिवस कष्ट तर करतो, पण जे काही ह्या गोष्टी तो करत नसल्यामुळं आमची कामं लोकांपर्यंत पोहोचत नाही, ती का- कार्यकर्त्यापर्यंत सी- सीमित राहतात.
लाचारी अशी टीका या Raj Thackeray यांनी केलेली आहे.
आता नमो तो आम्ही आईवडिलांना पण करतो, नमो तो आम्ही ईश्वराला पण करतो आणि म्हणून अशा प्रकारे जर आपल्या संस्कृतीप्रमाणे नमो गाणं होत असेल तर एक प्रकारचं ते नमनच आहे. आणि म्हणून राजसाहेबांनी Eknath Shinde साहेबाबद्दल टीका करू नये. तुम्ही एकनाथ साहेब शिंदे साहेबांची बरोबरी करू शकत नाही.